नमस्कार, मी Dr.Ramesh Suryawanshi, Kannada, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मला नुकतीच शिवसेनेच्या एका नगरपालिकेच्या सदस्याने पोस्ट पाठवली. आता होळी आहे, सावध रहा, विशिष्ट जातीकडून त्रास होऊ शकतो. कोणीतरी पी एस आयने आवाहन केल्याची ती पोस्ट आहे. मला असं म्हणायचं आहे, प्रत्येक जातीमध्ये प्रत्येक धर्मामध्ये चांगले आणि वाईट या दोन्ही प्रवृत्ती आहेत. माणूस वाईट नसतो, धर्म वाईट नसतो, काही माणसांमध्ये ते अवगुण असतात. आता हिंदू जागृती मोहीम अंतर्गत त्याने तो पाठवला असेल मला, पण मला हे सांगा, होळीच्या वेळेस हिंदूंनीच त्यांच्या हिंदू असलेल्या किती साधू संतांचा छळ केला किंवा त्यांचा खून केला होळीच्या दिवशी, होळीच्या गोंधळात? इतिहास पडताळून पहा. जाऊ द्या इतिहास कशाला, तुम्ही कन्नड शहरातले आहात, कन्नड शहरातलं उदाहरण सांगतोय. मुस्लिम वाईट असतात आणि हिंदू खूप चांगले असतात. मुस्लिमांशी संबंध तोडा, ठीक आहे, असं तुमचं आवाहन. मागे मी कॉलेजमध्ये हजर असताना माझ्यावर एकाने खोटी केस केली. अँटीसिप्टरी बेल काय असतं वगैरे काय, त्याची काय जामीन करावी लागत असते ते मला माहीत नव्हतं. कोर्टात मला जजने सांगितले की तुम्ही जामीन करून घेतलं का पोलीस स्टेशनला जाऊन? मी कागद दाखवला, ती अँटीसेप्टिक बेल होती. नाही म्हणे, याला बंद करा. ते म्हणे बुवा तुम्हाला वीस हजार जात मुचकेल्यावर सोडावं लागेल, तुम्ही वीस हजाराची सॉलन्सी आणा, सात बारा काहीतरी सॉलन्सी वगैरे लागत असते, किंवा मग कॅश भरा. म्हटलं ते तर मी काही आणलेलं नाही, ते माहिती नाही. म्हणे मी अजून अर्धा तास आहे, साडेचार झालेत, पाच वाजेपर्यंत कोर्ट चालेल, पाच सव्वा पाचपर्यंत, तोपर्यंत वीस हजाराची तरतूद करा किंवा तुम्हाला हर्सुलला पाठवावं लागेल.
पोलिसाच्या ताब्यात दिलं, मला बंद केलं. आधी कोर्टातून उडी मारून जायला एक भिंत होती मार्केट कमिटीत आणि शॉर्टकट म्हणून नागरिक तो वापरत असत. आमचा एक दुकानदार व्यापारी प्राध्यापक तिकडनं जायला निघाला आणि मी त्याला पाहिलं आणि अरे म्हटलं, तू असं कर, वीस हजार रुपये तुझ्या दुकानातून काढून आणि सकाळी मी तुला बँकेतून काढून देतो, नाहीतर मला हे हर्सुल पाठवतील. केस मराठ्याने केली, हिंदूने केली. जाणारा हा माणूस हिंदू. त्याने उत्तर दिले की माझ्या हातात व्यवहार नाही, मोठ्या भावाच्या हातात व्यवहार आहे, मी ते देऊ शकत नाही. म्हणजे साधारणतः पंचवीस तीस वर्ष सोबत काम करणारा प्राध्यापक तो असं उत्तर देतो. ही घटना तिथे असलेल्या तांगडे नावाच्या एक रिक्षा मॅकॅनिकने पाहिली. त्याने प्रॉब्लेम विचारला. मी सांगितलं असे वीस हजार भरायचे आहेत, सकाळी त्यांना काढून दिले असते. तांगडे मला न सांगता युसुफ हा सिमेंटच्या व्यापाऱ्याकडे गेला, त्याला ती सांगितले. युसुफ व्यापाऱ्याने बेग या व्यापाऱ्याला सांगितलं, सूर्यवंशी सर का ऐसा ऐसा प्रॉब्लेम आ गया है, कोर्ट में उनको बंद किया है. त्याला दोन्ही व्यापाऱ्यांनी ते वीस हजार रुपये त्या रिक्षा मेकॅनिक तांगडेजवळ दिलेत. सुरेश तांगडे असं नाव होतं, तो आता आज हयात नाही. त्याने ते कोर्टात आणून जमा केले आणि मी बाहेर आलो. दुसऱ्या दिवशी त्या दोन्ही व्यापाऱ्यांचे दहा दहा हजार मी आभार मानून बँकेतून काढून परत केलेत. मग आता हे सांगा, हिंदू वाईट की मुस्लिम वाईट असं कसं ठरवणार तुम्ही? तुमच्या त्या व्हॉट्सअप मला पाठवलेल्या पोस्टचं मी काय अर्थ काढायचा? आणि अर्थात माझ्यावर केस केली त्याच्या एक महिन्यापूर्वीच माननीय पुरुषोत्तम खेडेकरांची रथयात्रा या गावात आली होती. तेथे ढोले नावाच्या मंडपवाल्याने मोठा मंडप, ज्याची किंमत पाच हजारपर्यंत असते, असा मंडप केवळ मजुरी पाचशे रुपये घेऊन या रथयात्रेसाठी दिली. चापानेरला वसंत बापूंनी पुरणपोळीचं जेवण दिलं होतं. हा प्रसंग हेच हिंदू एक महिन्यानंतर लगेच विसरलेत आणि माझ्यावर गुन्हा दाखल केला होता. असं म्हणून कोणत्याही जातीत हिंदू असो वा मुस्लिम असो, ख्रिश्चन असो वा ईसाई असो, वाईट माणसं सगळ्या जातीत आहेत, चांगली माणसंसुद्धा सगळ्या जातीत आहेत. म्हणून कोणत्याही धर्माविषयी उगाच असा द्वेष पसरवणं हे योग्य नाही. पटत असेल तर शेअर करा. धन्यवाद.